घाटी समीप नवरा
ए एकाच घेऊन चला आता पुढे.
घेऊन या घरा.
चला पाहूया तुळशीच्या लग्नाचा हा सुंदर सोहळा.
एवढा पुरे ना खाली पुरू.
घालून बघू.
ओकलेचं कोण बघा, ओकलेचं कोण बघा, कोकण आपली कनो घालीत लोक कोनो बघतात. कस ओकलेचं खरोखरचं कोनो कोणी बघत नाही. <laughs> ओटी.
काय धर वर पुढसून धर. काय नय ह्या धर, या असं धर, आम्ही बांधते हय तसं.
तुळशीचं वृंदावन स्वच्छ करून सजवलं जातं. गायला पाडी बघ. हे तुम्ही काय बनवणार आता?
मला डिझाईन करणार, डिझाईन डिझाईन.
तर लगेच बनवताय. तुळशीच्या सजावटीसाठी दिंडा वापरला जातो. हा आपल्या परंपरेचा एक भाग आहे. दिंड्यावर सजावट करणे ही पण एक कला आहे. काका ही सजावट खूपच छान करतात.
मस्त केलंय काकी.
मला बरोबर खालून या करू का ना कद हा
येदो मोठो येदो मोठो दिंडो या देडो येदो मोठो के कापू गो.
तो मोठो होयो. कमी करा, कमी करा ना.
घालून कट करा.
हम्म.
वरसून कट कर तो पुरुक गावात.
गो काय रे तोंड काय आणता?
अरे सुतान बांध तुझा.
दिसून चांगला हा पण एवढा पुरे ना खाली पुरू.
होय.
घालून बघू.
तुसा खोया त्याला.
एवढं झालं. तू असं करून दे, मी पटपट पटपट गुंडाळतो.
पण हाताला कधी?
मला
कोण सायली घेते ना रोज?
हो.
वाटलंच.
पावट्याची भाजी, भात, वरण,
दोन हा.
सांबार, काळ्या वाटाण्याचं,
भारी
हा.
भोपळ्याची भाजी आणि शेवयाची खीर, मनुका आणि काजू बदाम घालून.
मस्त.
तुळशीचा ह्या घरातल्या देवाचा, आपल्या घराचा,
हां हां.
या महापुरुषाचा, गाईचा.
घरी जो नैवेद्य दिला जातो तो तुळशीसाठी, देवघरातील देवांसाठी, महापुरुषासाठी, गायीसाठी आणि पितरांसाठी असतो. म्हणजेच घरातील प्रत्येक पवित्र घटकाला अन्न अर्पण केलं जातं.
हा तुळशी.
चहा का? चला घे लवकर.
काय आहे का?
तांब्या तांब्या.
ठीक आहे.
तुमच्याकडे मंडप नाही घालत लग्नात?
एवढी लाइटिंग केली आहे, कोणाकडे एवढी लाइटिंग नसते.
नैवेद्य दिल्यावर पूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवतं, याला पंगत म्हणतात.
पाठवलं तुम्ही वाटत.
हे एकत्र जेवणं म्हणजे आनंद आणि एकतेचं प्रतीक आहे.
कोण आहे?
गायत्री, पावट्याचं भांड दे.
हायती काय ते मंगल लागतं काय? आयती गोड लागतात की खया काय पडत
मंगळाष्टका
भजी म्हणतात की काय?
बघ पुढे आतले काहीतरी बघ मग मंगळाष्टका म्हण.
थांबा थांबा थांबा. आता सुरुवात होत आहे तुळशीच्या सजावटीला, संध्याकाळी होणाऱ्या तुळशीच्या विवाहासाठी.
ओकलेचं कोण बघा, ओकलेचं कोण बघा, कोकण आपली कनो घालीत लोक कनो बघतात. कस ओकलेचं खरोखरचं कोण कोणी बघत नाही. <laughs> जुने लोकांची एक हा आयडिया बरी असतं ना. हो, याची कोणते कोण असतं ते लग्न जमवणारे काय बाय म्हणतात पुढारी, त्यांची आयडिया ती.
कोण असतात? हां.
तांदूळ.
नाही, पण ते काय बनवतेस?
घोटी.
हां.
हिची तुळशीची नवरीची गोटी. गोटी.
ओटी.
तुळशीसाठी ओ ओटी तयार केली जाते. तुळशीमध्ये हळदी कुंकू, सुपारी आणि थोडं धान्य ठेवतात. ही तुळशीला मान देण्याची आणि तिची पूजन करण्याची एक परंपरा आहे. आता काय?
बांधा करून द्यायचा. नवरीची गोटी पोट सुट्टा कामा नये. सगळा जायसर रवा गया पाया बिया पडासर.
हम्म. हम्म.
ती म्हणते काय आमची नवरी अशी काय पळता, काय आमची नवरी अशी काय पळते बाई. दीपाईला ना
नाही.
दीपा काय
हो.
आता बांधा साडी नेसवल्या वाटतंय.
द्या अंदा बांगडी.
एक मिनिट.
रेवा रेवा खाली उतर, खाली उतर.
हळद कुंकू नाही ऐकलं.
हे काय ठेवचत?
तुळशीला वधूसारखं सजवलं जातं. साडी, दागिने आणि मुंडावळ्या लावल्या जातात. सायलीने गुलाबाच्या पाकळ्या वापरून मुंडावळ्या बनवल्या आहेत.
हय हय.
थंयसर जा मदतीक.
पकडे बाजू करत सांगते. काही काय दोरे कापूचे वाईट धर, ह्या धर, ह्या धर, वर पुढसून धर. काय नय ह्या धर, ह्या असं धर, आम्ही बांधते. हय तर सोड.
धरलं.
हम्म सोड.
थांबा.
ठीक आहे, थांब.
बय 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 बय.
बरोबर आहे काय बघतो लकडे.
आणि जास्त ओढू नको, वर जातो. हा, बंद.
त्यांचा दोरा कापायला.
थांब. कापाक गेला काय तर हलतला त्याच्यापेक्षा.
बरोबर आहे, असू दे.
त्यापेक्षा राहू दे ना.
नाही, ते तिकडे पाठीमागे करून टाक. ओके.
इकडचा इकडचा मा हे कर वर
इकडचं कापून टाक.
किंवा मागे टाक. हां, कापू नको, मागे टाक. तुळशीचं लग्न म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि आनंदाचा संगम. कोकणात आजही ही परंपरा जपून ठेवलेली आहे. संपूर्ण गाव एकत्र येऊन साजरा करतो हा सोहळा.
हे नाही का, गप करा रे.
वाड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन हा लग्न सोहळा पार पाडला जातो.
पूर्ण जवळ.
मंगलाष्टकाच्या स्वरात लग्न सोहळा सुरू होतो.
नाली लग्नघटी समीप नवरा घेओनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्रे बहुकल्पदान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच उत्साह ओसांडून वाहतो.
या सदा मंगलम स्वमंगल दुष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाद.
माझी लग्न गाठी समीप नवरा घेऊन निया घरा गृहयोक्ते मधुपुरका पूजन करा अंधपटा ते धरा
सूर्या सदा मंगलम स्वमंगल.
या सदा मंगलम.
उदबत्ती
उदबत्ती
ताटावरून पडलं हे होशील हा.
पंचुबा.
सावधान आली लग्नघटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा मंगलम स्वमंगल.
ए मंथन. कॉन्टेंट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.